नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय नऊ. संत ज्ञानेश्वर महाराज. श्री गणेशाय नमः. विठ्ठलपंत आणि त्यांच्या कुटुंबाला लोकांनी वाळीत टाकले होते. त्यामुळे निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान व मुक्ताबाई या चार भावंडांनाही लोकांची अवहेलना सहन करावी लागत होती. त्यांचे तोंडही पाहू नये असे लोक उघडपणे म्हणत असत. अशा परिस्थितीत ती चार भावंडे लहानाची मोठी होऊ लागली. त्या समयी लोकांचा छळ लक्षात घेता आपल्या तीनही मुलांच्या मुंजी कशा होतील असा त्यांच्या आईंना प्रश्न पडला होता. शेवटी त्यांच्या सांगण्यावरून विठ्ठलपंत ब्राह्मण श्रेष्ठींना भेटले व आम्हाला प्रायश्चित्त देऊन शुद्ध करून घ्या व मुलांना व्रतबंध दीक्षा द्या अशी त्यांना विनंती केली. निवृत्तींनीही प्रायश्चित्त घेण्याची तयारी दर्शवली. त्यांचे म्हणणे ऐकून ब्रह्मसभेतील शास्त्री व पंडितांनी सर्व शास्त्रग्रंथ तपासले, पण संन्यास घेतल्यानंतर पुन्हा गृहस्थाश्रमात येऊन संतती झाली तर कोणते प्रायश्चित्त देऊन त्यांना शुद्ध करून घ्यावे याचा कोठेही उल्लेख नव्हता. म्हणून ब्राह्मणश्रेष्ठी विठ्ठलपंतांना म्हणाले, तुम्हाला शुद्ध करून घेता येत नाही. तुमच्यासाठी देहांत प्रायश्चित्त हा एकच उपाय आहे. ते ऐकून त्यांना धक्काच बसला. घर, दारा, पुत्र, कन्या या सर्वांचा त्याग करून ते निघून गेले. त्यांची मनोवस्था जाणून हे पश्चातापानेच शुद्ध होतील अशी विप्रवृंदांनी उद्गार काढले. त्या प्रसंगी निवृत्तींनी विचारले, विप्रश्रेष्ठ हो, शास्त्रांमध्ये आमच्यासाठी काय प्रायश्चित्त सांगितले आहे? तेव्हा ब्राह्मण म्हणाले, पैठण हे धर्मपीठ आहे. तुम्ही तेथील ब्रह्मसभेत जा. तेथील अधिकारी शास्त्रपंडितांना तुमच्याविषयी सांगा आणि त्यांच्याकडून शुद्धीपत्र घेऊन या. ते पाहून आम्ही तुम्हाला पावन करून घेऊ. यावर निवृत्ती म्हणाले, आम्ही ब्राह्मण नाही, क्षत्रिय नाही वा वैश्यही नाही.
त्यांनी आमची जातकुळी विचारली तर आम्ही त्यांना काय सांगणार? त्यानंतर ज्ञानदेवांना उद्देशून ते म्हणाले, आम्ही अनादी अनंत परब्रह्म आहोत. पैठणच्या ब्राह्मणांना आम्हीच आमच्याविषयी शब्दांमध्ये ते काय सांगणार? तेव्हा ज्ञानदेव म्हणाले, दादा, कोणी ज्ञानी वा जीवनमुक्त झाले तर त्यांनी धर्माच्या आज्ञेनुसार वागावे असे शास्त्र सांगते. विधिविरुद्ध वागल्याने दूषण लागते. म्हणून जे ज्ञानी आहेत त्यांनी विहित धर्माचे उत्तम आचरण करून लोकांना आदर्श घालून द्यावा. तेव्हा सोपान म्हणाले, ज्ञानदेवा, जात व कुळ या गोष्टी अगदी व्यर्थ आहेत. उत्तम कुळात जन्मला, उदंड शास्त्राभ्यास केला आणि अंतःकरणात भगवंत भक्ती नसेल तर ते सर्व काही फुकट आहे. असो, अशा प्रकारे परस्पर संभाषण करून आणि ब्राह्मणांना वंदन करून ती चारही भावंडे पैठणला निघाली. तेथे गेल्यावर त्यांनी ब्रह्मसभेत जाऊन विप्रश्रेष्ठींना नमस्कार केला आणि आळंदीच्या ब्राह्मणांनी दिलेले पत्र त्यांना सादर केले. तेथील विद्वानांनीही त्यावर खूप विचार विमर्श केला, पण त्यांनाही शुद्धीचा उपाय सापडला नाही. त्यांनी त्या भावंडांना परमेश्वराला शरण जा आणि मनी ब्रह्मभावना धरून सर्वांशी समत्वाने व नम्रतेने वागा असे सांगितले. तेव्हा त्या चारही भावंडांना हे अगदी आपल्या मनासारखे झाले म्हणून खरोखरच समाधान वाटले. त्यावेळी त्या भावंडांची नावे ऐकून ब्रह्मसभेतील काही विप्रांनी ज्ञानेश्वरांना म्हटले, तुम्ही वेदशास्त्रादिकांचा अभ्यास केलेला नाही, पुराणेही वाचलेली नाहीत, पण नाव मात्र ज्ञानेश्वर आहे. वा, छान. नुसत्या नावाने कोणी ज्ञानी होतो का? योगायोगाने त्याचवेळी पाण्याची पखाल वाहणारा एक रेडा तेथून चालला होता. त्याला थांबवून ब्राह्मण म्हणाले, याचे नावही ज्ञाना आहे. मग हा आणि तुम्ही सारखेच काय? त्यावर ते हात जोडून नम्रपणे म्हणाले, महोदय, सर्वव्यापी आत्मा सर्व देहांमध्ये सारखाच असल्यामुळे हा रेडा आणि आम्ही दोघांमध्ये खरोखरच भेद नाही.
हे ऐकून ते विप्र संतापले आणि तुम्हाला बोलायला काय जाते असे म्हणून त्या रेड्याला आसुडाने मारू लागले. तर काय आश्चर्य, त्या आसुडाचे वळ ज्ञानदेवांच्या अंगावर उठून ते विव्हळू लागले. पण ते प्रत्यक्ष पाहूनही त्या विप्रांचे समाधान झाले नाही. ते म्हणाले, तुमच्यात व या रेड्यात काही भेद नाही ना? मग आता याच्या मुखातून वेद वदवून दाखवा. तेव्हा त्यांनी त्या रेड्याच्या मस्तकी आपला हात ठेवला व म्हणाले, बा महिषा, तू ऋग्वेद म्हणून या विप्रश्रेष्ठींना संतुष्ट कर. तेव्हा त्या रेड्याने ऋग्वेदासहित चारही वेदांमधील ऋचा आरोह अवरोहांसह सर्वांसमक्ष म्हणून दाखवल्या. ते महत् आश्चर्य पाहून ब्रह्मसभेतील सर्व श्रेष्ठींना मोठे आश्चर्य वाटले. ते अलौकिक सामर्थ्य पाहून ही भावंडे ईश्वर अवतार असल्याची त्यांची खात्रीच पटली. ते म्हणाले, आम्ही वेद उपनिषदे अभ्यासली, पण अशी प्रत्यक्ष अनुभूती देण्याचे सामर्थ्य आमच्याकडे नाही. तुम्ही सर्व धन्य आहात, अधिकाराने थोर आहात. आम्ही तुम्हाला काय प्रायश्चित्त देणार? तुमच्यासारखे ब्राह्मण या सृष्टीत सापडणार नाहीत. धन्य आहेत ते माता पिता ज्यांनी तुम्हाला जन्म दिला. यावर ज्ञानेश्वर नम्रपणे म्हणाले, स्वामी, हा सर्व आपलाच चरणप्रताप आहे आणि आपल्या कृपेनेच हे शक्य झाले आहे. आम्ही अज्ञ बालके आहोत. हा त्यांचा विनय पाहून पैठणचे लोक त्यांना मान देऊ लागले. तेथील वास्तव्यात ही चारही भावंडे नित्य गोदास्नान करून हरिकीर्तन, पुराणश्रवण व वेदांत चर्चा यांचा लाभ घेऊ लागली. एके दिवशी ही भावंडे ज्यांच्या घरी राहत होती त्या गृहस्थांकडे पितृश्राद्ध होते. त्यानिमित्त त्यांनी काही ब्राह्मणांना भोजनाचे निमंत्रणही दिले होते. पण त्या भावंडांना पतित समजणारी ती विप्रमंडळी त्यांच्याकडे भोजनास येईनात. त्यामुळे ते गृहस्थ फारच चिंतामग्न झाले होते. ज्ञानदेवांना त्यांच्या चिंतेचे कारण कळले. तेव्हा ज्ञानदेव म्हणाले, तुम्ही निश्चिंत होऊन स्वयंपाक तयार करा, मी तुमच्या पितरांनाच भोजनास बोलावतो.
त्यांच्या बोलण्यावर विसंबून त्या गृहस्थांनी पाकसिद्धता केली व पाने वाढली. तेव्हा ज्ञानदेवांनी अक्षता टाकून त्यांच्या पितरांना पितृलोकातील पाचारण केले. त्यांची पूजा करून त्यांना यथेच्छ खाऊ घातले आणि तांबूल दक्षिणेसह यथोचित सन्मान करून त्यांना निरोप दिला. त्यामुळे त्या गृहस्थांना अगदी धन्य धन्य वाटले. ही वार्ता पसरताच पैठणमधील विप्रांना मोठे आश्चर्य वाटले. आपण व्यर्थ अभिमान धरला आहे हे त्यांच्या लक्षात आले. आता या भावंडांचा अंत पाहण्यात अर्थ नाही हे जाणून तेथील श्रेष्ठींनी आळंदीच्या विप्रांसाठी निवृत्ती ज्ञानदेव सोपान व मुक्ताबाई ही भावंडे देवाचा अवतार असून यांना प्रायश्चित्ताची आवश्यकता नाही अशा आशयाचे पत्र लिहून ते सोपानांकडे दिले. ज्ञानेश्वरांनी ज्यांच्या मुखातून वेद वदवले होते तो रेडा त्या प्रसंगानंतर अहोरात्र वेदपठनच करत होता. तेव्हा ज्ञानेश्वर निवृत्तींना म्हणाले, या रेड्याला श्रेष्ठ ज्ञान प्राप्त झाले आहे. याने वेदांचे गुह्य लोकांना उघड करून सांगितले तर कर्मकांडांचा व उपासनांचा मार्ग बुडेल, म्हणून याला येथे न ठेवता आपल्याबरोबरच घेऊन जावे. त्यांनाही ते पटले. पैठणमधील कार्य पूर्ण झाल्यावर ती भावंडे आळंदीस निघाली. त्यांनी तेथून विद्वजनांचा निरोप घेतला आणि त्या रेड्याला बरोबर घेऊन मार्गक्रमण करू लागली. त्यांना पोचविण्यासाठी पैठणचे विप्र व गावकरी मंडळी अर्ध्या कोसापर्यंत चालत आली होती. मजल दरमजल करत ती भावंडे महालय क्षेत्री आली. तेथे प्रवराकाठी मोहिनी राजांचे दर्शन घेऊन काही काळ वास्तव्य केले. याच स्थानी निवृत्तींच्या आज्ञेवरून ज्ञानदेवांनी गीतेचा सखोल अर्थ सांगणारी भावार्थ दीपिका ही प्राकृत टीका रचली. हीच पुढे ज्ञानेश्वरी या नावाने जगप्रसिद्ध झाली. निवृत्तींच्या सांगण्यावरून ज्ञानदेवांनी येथेच अमृतानुभव हा ग्रंथही रचला. त्यानंतर गावोगावी वस्ती करत आणि मुखाने हरिनाम घेत ही भावंडे आळंदीजवळील वनात आली. तेथे पैठणहून आणलेला रेडा मरण पावला म्हणून त्यांनी त्याला तेथेच मूठ माती दिली व त्या स्थानी त्याची समाधी बांधली. त्या समाधीवर सिंदूर लेपन करून त्या स्थानाला म्हसोबा हे नाव दिले.
अशा प्रकारे ज्ञानदेवांच्या कृपेने रेड्याला मोक्ष मिळाला. आळंदीत गेल्यावर या भावंडांनी तेथील विप्रश्रेष्ठींना भेटून पैठण धर्मपीठावरून आणलेले आज्ञापत्र दाखवले. ते वाचून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. ते पत्र मान्य करून त्यांनी बहिष्कार उठवला आणि आदराने या चारही भावंडांना वागवू लागले. लोक त्यांच्या कीर्तनाला येऊ लागले आणि त्यांच्या संगतीत त्यांना धन्यता वाटू लागली. आळंदीत विसोबा चाटी नावाचे एक ब्राह्मण राहत होते. ते मात्र या भावंडांचा द्वेष करीत असत. एकदा दिवाळीच्या दिवशी निवृत्तींनी मुक्ताबाईंना भोजनामध्ये मांडे करण्यास सांगितले. त्याप्रमाणे साहित्य मिळवून त्या मांडे भाजण्यासाठी खापर आणायला निघाल्या. मार्गामध्ये विसोबांना पाहून त्या घाबरल्या आणि लपून बसल्या. तेव्हा त्यांनी त्यांना गाठून कुठे जात आहात असे विचारले. त्यांनी उत्तर दिले, मांडे भाजण्यासाठी खापर आणायला कुंभाराकडे मी जात आहे. ते ऐकून ते हसले. त्यांनी त्यांना मारले आणि कुंभाराला भेटून म्हणाले, तू मुक्ताबाईंना खापर देशील तर याद राख, मी तुला शिक्षा करीन आणि तू माझ्याकडून कर्ज म्हणून घेतलेली रक्कम मी आत्ताच तुझ्याकडे मागीन. यावर तो कुंभार काय बोलणार? त्याने मुक्ताबाईंना खापर देण्यास नकार दिला. तेव्हा त्या निराश होऊन रडत रडत घरी परतल्या. ज्ञानदेवांनी त्यांना प्रेमाने जवळ घेतले. मुक्ताबाईंना रडण्याचे कारण विचारले आणि आपण विसोबांचा स्वभाव बदलू शकत नाही असे म्हणून मुक्ताबाईंचे ज्ञानेश्वरांनी सांत्वन केले. त्यानंतर ज्ञानेश्वरांनी योगधारणेने शरीरातील अग्नी प्रदीप्त करून आपली पाठ तापवली आणि मुक्ताईंना आपल्या पाठीवरच मांडे भाजायला सांगितले. ते मांडे भाजून झाल्यावर त्यांनी आपला जठराग्नी शांत केला. मग ती चारही भावंडे आनंदाने भोजन करू लागली. मुक्ताबाईंच्या मागोमाग आलेले विसोबा तो सर्व प्रकार खिडकीतून पाहत होते. त्यावेळी ही भावंडे ईश्वरी अवतार असून आपण उगीचच यांचा छळ केला या विचारांनी त्यांना आपल्या कृत्याचा पश्चाताप वाटू लागला. मग या महात्म्यांचे उच्छिष्ट भक्षण करून आपण आपला उद्धार करावा असा विचार त्यांनी केला. ते त्वरेने त्या भावंडांपाशी गेले. त्यांना पाहून ज्ञानदेवांनी ताट लपवले, पण तरीही त्यांनी त्यांच्या ताटातील एक घास बळेच खाल्ला.
तेव्हा ते म्हणाले, चला बाजूला व्हा, तुम्ही खेचर आहात काय? ते शब्द म्हणजे उपदेश होता. तो कानी पडताच विसोबा चारही देह व चारही वाचा यांच्या पलीकडं गेले, स्वस्वरूपी समरस झाले आणि त्यांची भावसमाधी लागली. ज्ञानदेवांनी त्यांना अभय दिले आणि ते धन्य झाले. लोक त्यांना विसोबा खेचर असे म्हणू लागले. अध्याय नववा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.